सेलू येथे पैशासाठी युवकास जिवंत जाळले. दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सेलू येथील महेश सोपान आवटे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार मारवाडी गल्ली, सेलू या नामक युवकास संध्याकाळी सव्वा दहाच्या सुमारास निपाणी टाकळी रोडवरील नवीन प्लॉटिंग झालेल्या ठिकाणी आरोपी सोनू पवार, सय्यद अझहर, मोबिन खान, शफीन खान पठाण, सर्व राहणार सेलू यांनी संगनमत करून महेश याला ऑटोमध्ये टाकून राहत्या घरून उचलून नेऊन पैसे परत दे असे म्हणून चापटबुक्कीने मारहाण केली. त्यानंतर त्याच्यावर ऑटोमध्ये ठेवलेली पेट्रोलची बॉटल काढून अंगावर पेट्रोल टाकून काडेपेटी काढून जीवे मारण्याच्या उद्देशाने महेशच्या अंगावर क- टाकून पेटवून दिले. म्हणून पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशाने या आरोपीविरुद्ध कलम एकशे नऊ, एकशे पंधरा याद्वारे दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता सेलू पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील युवकावर सेलू येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून या घटनेतील आरोपी सोनू पवार व मोबिन खान, शफीन खान पठाण पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कव्हाळे यांच्याकडे देण्यात आला आहे. सह्याद्री वाहिनीसाठी प्रिया वानरेसह सेलू प्रतिनिधी सतीश शाकात, सेलू.